नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँकेविषयी महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करूया. पहिला प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? तर बघा मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना ही एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झाली. पुढील प्रश्न बघूया. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई येथे मुख्यालय आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण केव्हा झाले? एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण झाले. पुढे बघूया, भारतात किती सार्वजनिक संस्था बँका आहेत? एकूण सत्तावीस. बँका ही कोणती सेवा पुरवते? आर्थिक सेवा पुरवते. भारतीय रिझर्व्ह बँकेचा दर किती आहे? सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के. भारतीय महिला बँक कधी स्थापन झाली? एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी स्थापन झाली. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? एक जुलै एकोणीसशे पंचावन्न. भारताची पहिली बँक कोणती? Bank of Hindustani. Bank of हिंदुस्थानाची स्थापना कधी झाली? सतराशे सत्तर. पुढे प्रश्न बघूया. भारतात विविध प्रकारच्या वाणिज्य बँका आहेत. खालीलपैकी कोणती बँक वाणिज्य बँकेच्या श्रेणीमध्ये येत नाही? वस्तू बँक. खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या बँकांना परकीय चलन खाती चालवण्यास परवानगी आहे? राष्ट्रीयकृत बँक. खालीलपैकी कोणत्या सामान्य बँकेच्या ग्राहकाची सामान्य बँकिंग क्रिया मानली जाऊ शकत नाही? पी एल आर कमी करा किंवा वाढवा आणि कर्ज पॉलिसी जाहीर करा. भारत खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय गटाचा सदस्य आहे? ब्रिक्स. भारताने विकसित केलेल्या क्षेपणास्त्राचे नाव खालीलपैकी काय आहे? त्रिशूल. बँकिंग जगात के वाय सीचा विस्तार काय आहे? K Y C know your customer. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा वापर बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रात केला जातो? जमा केलेले व्याज.
भारतातील खाजगी क्षेत्रातील बँकेचे नाव खालीलपैकी काय आहे? South Indian Bank. आर्थिक सेवांमध्ये प्रवेश नसते तांत्रिकदृष्ट्या काय म्हणतात? आर्थिक वंचितपणा. खालीलपैकी कोणतं अन्न निम्म्याहून अधिक जगाचा मुख्य अन्न आहे? गहू. बँकिंग क्षेत्रात खालीलपैकी कोणता शब्द वापरला जातो? खाती. जपानचे चलन खालीलपैकी कोणते आहे? येन. पुढील प्रश्न बघूया. कोणत्या बँकेत परकीय चलन संबंधित कार्य होते? Offshore banking. देशातील सरकार आणि मध्यवर्ती बँकेने जाहीर केलेल्या केलेल्या नोटा व नाणी यांना कोणते चलन म्हटले जाते? कायदेशीर चलन. जगात बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे स्थान कितवे आहे? अकरावे. मुंबई स्टॉक एक्सचेंजला कधी मान्यता मिळाली? तेरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न रोजी मान्यता मिळाली. भारतीय रुपयाच्या नोटेवर नोटीचे मूल्य किती भाषांमध्ये नमूद केलेले आहे? पंधरा भाषा. पुढीलपैकी कोणत्या पतपत्रात धन मागे घेण्याची निश्चित वेळ नाही? अप्रत्यक्ष कर्जपत्र. भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल आय सी कधी स्थापन झाली? एकोणीस जानेवारी एकोणीसशे छप्पन. भारतीय जीवन विमा महामंडळ एल आय सीचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई येथे मुख्यालय आहे. बँकेच्या नवीन शाखा उघडण्यासाठी परवाने कोणाद्वारे दिले जातात? भारतीय रिझर्व्ह बँक. नद्यांचा देश कोणत्या देशाला म्हणतात? बांगलादेश. कोणत्या बँकेने प्रथम बायोमेट्रिक ए टी एम स्थापन केले? Punjab National Bank. कोणत्या बँकेस दोन हजार सोळा साली सर्वोत्कृष्ट लघु बँक घोषित करण्यात आले? Karur Vysya Bank. Money laundering म्हणजेच अवैध सावकारी म्हणजे काय? बेकायदेशीरपणे मिळवलेले पैसे म्हणजे मनी लॉन्ड्रिंग. मुदत व आवर्ती ठेवी म्हणजे काय? मागणीनुसार परत मिळू शकेल. आपल्या देशात महागाई नियंत्रित करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक खालीलपैकी कोणते उपाय करते?
रेपो रिव्हर्स रेपो दर वाढवणे. लक्झरी वस्तूंच्या खरेदीसाठी बँक कोणत्या प्रकारचे कर्ज देते? टिकाऊ ग्राहक वस्तूंसाठी कर्ज. बचत बँकेचे देय व्याज हे कोण नियंत्रित करते? तर भारतीय रिझर्व्ह बँक नियंत्रित करते. खालीलपैकी कोणत्या कार्डामध्ये बँकेची जास्त क्रेडिट जोखीम आहे? Credit card. Credit card association खालीलपैकी कोणता आहे? Master card. खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक बँकिंग वितरण चॅनल नाही? Mobile van. खालीलपैकी कोणती संस्था कर्जदारांना कर्जाची पार्श्वभूमी प्रदान करते? सिबिल. ताऱ्यांचा रंग कशावर अवलंबून आहे? तापमान. सूर्यप्रकाश आपल्यापर्यंत साधारणपणे किती वेळेत पोहोचतो? आठ मिन मिनिटे. ऑप्टिकल फायबर कोणत्या तत्वावर कार्य करते? पूर्ण अंतर्गत प्रतिबिंब. इंटरनेट तंत्रज्ञानाच्या प्रारंभी इंटरनेट पृष्ठे तयार करण्यासाठी कोणती भाषा वापरली जात होती? H T M L. कोणता हार्मोन सोडल्यामुळे हृदयाचे गती वाढते आणि उत्तेजनाचा अनुभव जाणवतो? ॲड्रिनलिन. बिरसा मुंडा कोणत्या राज्यात ब्रिटिश सरकारच्या विरोधात काम करत होता? छोटा नागपूर. युनियनचा कायदा कोणत्या वर्षी पास झाला? सतराशे सात. विल्यम प्रथम शासक म्हणून कोठे होता? प्रशा. मेझिनी कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? कार्बोनरी. कोणत्या देशाला युरोपचा रुग्ण असे म्हणतात? तुर्की. जालवेरिन ही संस्था काय आहे? व्यापारी लोकांची संस्था आहे. जर्मनीचे एकीकरण कोणत्या युद्धानंतर पूर्ण झाले? सीडांची लढाई. बोल्शेविक क्रांती कधी झाली? नोव्हेंबर एकोणीसशे सतरा. रसपुतीन कोण होते? भ्रष्ट पाद्री होते. एप्रिलचा प्रबंध कोणी तयार केला? लेनिन. मारियान कोणत्या देशाच्या राष्ट्रवादाचे प्रतीक होते? फ्रान्स. केंद्र सरकारचे उदाहरण? अमेरिका.
संयुक्त जनता पार्टीची स्थापना कधी झाली? एकोणीसशे नव्याण्णव. खालीलपैकी कोणते ग्राहक उद्योग आहे? सिमेंट. कोणत्या क्षेत्राला द्वितीयक क्षेत्र म्हणतात? उद्योग. कम्युनिस्ट जाहीरनामा कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? अठराशे अठ्ठेचाळीस. इटली आणि जर्मनीच्या एकीकरणाच्या विरोधात खालीलपैकी कोणता देश होता? ऑस्ट्रिया. होवा होवा चळवळीचा नेता कोण होता? हुईन फुसो. लियांग किचाओ कोण होते? चीनी सुधारक. पेटीएमने आपले क्रेडिट कार्ड कोणत्या नावाने सुरू केले आहे? Paytm first card.
Swift सिस्टीमशी संबंधित सॉफ्टवेअरशी संबंधित मार्गदर्शक तत्त्वांचे पालन न केल्यामुळे आर बी आयने कोणत्या बँकेला दोन कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे? Punjab National Bank. भारताच्या अक्षय ऊर्जा उत्पादक कंपनी आवडा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कोणत्या संस्थेने मिलियन कोटी द दशलक्ष कर्जाची गुंतवणूक केली आहे? आशियाई विकास बँक.
कोणत्या भारतीय बँकेने व्यवसायाच्या संधीसाठी बँक ऑफ चायना बरोबर सामंजस्य करार केला आहे? State bank of India. अल्बानियामध्ये आठ हजार शंभर कोटी रुपयांच्या बँक कर्ज फसवणूक प्रकरणात फर फरारी आरोपी म्हणून कोणाला अटक झाली आहे? हितेश पटेल. पंजाब नॅशनल बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी नीरव मोदी कोठे अटक केली आहे? लंडन. कोणत्या बँकेने आपल्या सोळा हजार पाचशे ए टी एममधून कार्डलेस पैसे काढण्याची घोषणा केली आहे? S B I. कोणत्या बँकेला आर बी आयने सरकारी ते खाजगी बँक घोषित केले आहे? I D B I. Axis बँकेचे नवे अध्यक्ष म्हणून कोण आहेत? राकेश माखीजा. कोणती बँक कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी डे केअर सुरू करणारी पहिली सार्वजनिक क्षेत्रातील बँक बनली आहे? Bank of Baroda. Bank of बडोदाचे अध्यक्ष कोण आहेत? हसमुख अधिया. के वाय सी नियमांचे पालन करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने ई वॉलेट कंपन्यांना आणखी किती वेळ दिला आहे? सहा महिने. केंद्र सरकारने बारा बँकेच्या पुनर्पंजीकरणासाठी किती रुपये मंजूर केले आहेत? अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस कोटी. पी एफ ठेवीवरील व्याज दरात किती वाढ करण्यात आली आहे?
आठ पॉईंट पासष्ट टक्के. बँकिंग नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल किती बँकांवर आर बी आयने पाच कोटीचा दंड ठोठावला आहे? चार बँका.